शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली येथील सभेत ख्रिस्ती धर्मगुरूंबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ आणि त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी राहुरी तालुक्यातील समस्त ख्रिस्ती समाजानं तहसीलदार नामदेव पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार यांना निवेदन दिलंय. या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा, असं चिथावणीखोर विधान सांगली येथील सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माबद्दल केलं होतं. त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्मांतर करतात असंही म्हटलंय. इतकंच नाही तर धर्मगुरूंचा सैराट केल्यास 11 लाखांचं बक्षीस जाहीर केल्याचा आरोपही या निवेदनात केला गेला. एका संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीनं अशी भाषा वापरून समस्त ख्रिस्ती धर्मगुरूंच्या जीविताला धोका निर्माण केला. या पार्श्वभूमीवर राहुरी पोलीस निरीक्षकांनी त्यांच्या पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व ख्रिस्ती बांधवांना आणि धर्मगुरूंना संरक्षण पुरवावं अशी मागणी करण्यात आली आहे. कोणताही धर्मगुरू, पास्टर किंवा ख्रिस्ती बांधवाला शारीरिक, जीवित किंवा मानसिक हानी झाल्यास या प्रकरणी कठोर कारवाई करावी. अशी कोणतीही घटना घडल्यास त्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या समवैचारिक व्यक्ती किंवा संघटना जबाबदार राहतील, असंही या निवेदनात म्हटलं गेलंय.
पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाबाबत आणि धर्मगुरूबाबत जी गरळ ओकलेली आहे आणि 11 लाख रुपयाचं बक्षीस ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्यासाठी स्वतःचं पॅकेज तयार केलेलं आहे. सैराटप्रमाणे म्हणजे जो कोणी धर्मगुरूंना मारून टाकेल तर त्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस हे गोपीचंद पडळकर यांनी जाहीर केलेलं आहे. संविधानिक पदावरती असलेला एक मुख्य व्यक्ती असल्या प्रकारचं भाषण करू शकत नाही आणि जर तो अशा प्रकारचं भाषण करतो तर त्यांची आमदारकी पद हे रद्द झाली पाहिजे, यासाठी आम्ही पहिले या ठिकाणी आलेलो आहोत. नंबर 2, जर कोणत्याही धर्मगुरूंना राहुरी तालुक्यातच नाही महाराष्ट्रातल्या कोणत्याही धर्मगुरूंना जर कोणत्याही प्रकारची इजा जर झाली, त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला वा मंडळीतल्या वा चर्चमधल्या कोणत्याही सदस्याला कोणीही कोणत्याही प्रकारची हानी करण्याचा प्रयत्न केला तर याला 100% जबाबदार गोपीचंद पडळकर असणार आहे आणि त्याच्या भोवती असणारे त्याचे जे अगलबगलमध्ये असतात त्याचे जे बच्चे आहेत जे 50 रुपयाच्या बिर्याणीवरती त्याच्या पाठीमागे फिरत आहेत, ते सर्व याला जबाबदार असणार आहेत. जगातले 85% लोक ज्या येशू ख्रिस्ताचे फॉलोअर आहेत, त्याचे अनुयायी आहेत आणि जगातला नंबर 1 धर्म जो ख्रिस्ती आहे त्याचे आम्ही फॉलोअर आहोत. म्हणून गोपी, तुला हे नक्की समजून घ्यावं लागेल, तू आमच्या नादी लागू नको आणि जर तू नादी लागला तर आमचा नाद खुळा आहे. तू आमच्या नादी लागू नको. तुला ही सक्त वॉर्निंग राहुरी तालुक्यातून पहिली आणि आता फक्त बोलून तुला वॉर्निंग आहे. तुझं आमदारकी पद रद्द करण्याची ताकद आमच्या समाजात आहे, कारण नगर जिल्ह्याचं जे राजकारण आहे ते ख्रिस्ती समाजावरती फिरतं हे त्याला कदाचित माहिती नाही. आणि थोडीशी लाज बाळग ख्रिस्ती लोकांच्या विरोधात बोलताना. तू संविधानिक पदावर असताना जर तुला बोलायची आचपेच नाही, तुला लाज वाटत नाही, तुला शरम वाटत नाही, जी गोष्ट धर्माची नाहीये, जी गोष्ट धर्मांतराची नाहीये, त्या गोष्टीला तू धर्मांतराचं रूप दिलं आणि म्हणून आम्ही तुझ्या वक्तव्याचा निषेध करतो आणि वेळ आल्याच्या नंतर आम्ही तुलाही दाखवू अशा तयारीला आज आम्ही लागलेलो आहोत. आणि म्हणून ज्या शासकीय दरबारात आम्ही आलेलो आहोत, ज्या शासकीय दरबारात आम्ही आलेलो त्या ठिकाणी आम्ही न्यायाची मागणी करत आहोत. आणि जर गोपीवरती जर FIR झाली नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याची आमदारकी रद्द झाली नाही, तर आम्ही मोठ्या संख्येने मोर्चा काढणार. मोर्चाने काही झालं नाही तर अधिवेशनामध्ये गोंधळ करणार, हे लिहून ठेव. आणि तू धर्मांतराचा कायदा आणू शकत नाही. तुझ्यासारखे बरेच पिलावळ आले आणि गेली, ते होणं शक्य नाही, ते तुझ्याच्याने शक्य नाही. तुझा झेंडा पिवळा होता, मातंग समाजाचा पिवळा आहे. तुला असं वाटलं की SC मधलं आरक्षण तू घेशील, तिथं असफल झाल्यावर तू आहे. अरे तुझं डिपॉझिट नष्ट झालं राव, तुझं डिपॉझिट जप्त झालं. तू आमची काय नादी लागणार, तू आमची काय बराबरी करणार, तुझ्यात काय कुवत आहे, तुझ्यात काय हिंमत आहे. या प्रकारचे अश्लील गोष्टी करणं बंद कर.
ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत व ज्या भगिनीमुळं महाराष्ट्रामध्ये या घटना घडत आहेत, ती आमची भगिनी ऋतुजाताई राजगे हिच्या मृत्यूबद्दल माझा सर्व ख्रिस्ती समाज, माझी नॅशनल ख्रिश्चन काउन्सिल, आम्ही सगळेजण अगदी मनपूर्वक त्या बहिणीच्यासाठी तीव्र संवेदना व्यक्त करतो. त्या बहिणीचा मृत्यू हा आमच्यासाठी देखील दुःखद आहे. तिच्या जाण्यानं आम्हाला देखील तेवढंच दुःख झालं जितकं तिच्या कुटुंबाला झालेलं आहे. परंतु तिच्या मृत्यूचं भांडवल करून समाजामध्ये एका संविधानिक पदी बसलेला जो व्यक्ती आहे, त्यांचं नाव यांनी घेतलं आहे आत्ताच आमच्या बंधूंनी, त्या व्यक्तीने जे काही समाजाच्या विरुद्ध वातावरण तापवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे त्याचा मी निषेध करतो. आणि निश्चितार्थाने ज्या हिंदू समाजाबरोबर आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ ब्रिटिश गेल्यापासून तर आत्तापर्यंत एवढे वर्ष गुणगोविंदाने नांदलो, राहिलो, राहतो, बंधुभावाने आम्ही एकमेकांच्या विषयी एकमेकांवर प्रेम करून आम्ही राहतो, त्या समाजाला हा भडकवण्याचा जो प्रयत्न ते करत आहेत तो निश्चितच निषेधार्ह आहे. आणि या बाबतीमध्ये मला तरी वाटतं की या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, अजितदादा पवार हे नक्कीच त्या मताशी सहमत नसणार आहेत. कारण अजूनही आमचा समाज त्यांच्या प्रतिक्रियांची वाट पाहतोय. आमची पूर्ण समाजाची जी मागणी आहे ती हीच आहे की आमच्या समाजाला इथून पुढच्या काळामध्ये संरक्षण देण्याचं काम या प्रशासनानं करावं, महाराष्ट्र शासनानं करावं आणि जे काही घटना त्या गावामध्ये घडलेली आहे, त्या बहिणीच्या बाबतीत घडलेली आहे, त्याची CBI चौकशी करावी. जे लोक त्यामध्ये आमच्या समाजाविषयी गरळ ओकत आहेत किंवा आमच्या समाजाविषयी चितवणीपूर वातावरण निर्माण करत आहेत त्यांची देखील नार्को टेस्ट करण्याची आम्ही या निमित्ताने मागणी करतो. आणि ज्या संविधानिक पदांवरून या सगळ्या भडकवणाऱ्या गोष्टी चालू आहेत ते पद हे या वक्तव्यामुळं ठेवायचं की नाही हे मी विनंती करतो महाराष्ट्र शासनाला की त्यांनी ते ठरवावं. आणि समाजामध्ये ज्या समाजाने आत्तापर्यंत शांततेच्या मार्गाने मार्गक्रमण करून आमचा धर्म, आम्ही ज्या धर्माचं पालन करत आहोत तो ख्रिस्ती धर्म आम्ही पालन करतच राहणार आहोत. हे मी या निमित्ताने सांगू इच्छितो की हा धर्म संपवण्याची भाषा करणारे किंवा धर्माचे धर्मगुरूंना संपवण्याची भाषा करणारे आजपर्यंत भरपूर सगळे संपलेले आहेत, परंतु इथून पुढच्या काळामध्ये जर त्यांना तसं वाटत असेल तर ते होणं शक्य नाही. आणि आमचा धर्माचं जे पालन आहे ते आम्ही मार्गक्रमण आम्ही चालूच ठेवू हे या निमित्ताने मी ठणकावून सांगतो. आणि पुन्हा एकदा मी तीच मागणी करतो की इथून पुढच्या काळामध्ये प्रशासनाने, त्याचप्रमाणे न्यायपालिकेने आणि राज्य शासनाने आमच्या समाजाकडे लक्ष द्यावं. आम्ही अल्पसंख्याक जरूर आहोत, परंतु एक महत्त्वाचे घटक या समाजामध्ये आहेत की जे तुमच्या शासनामध्ये देखील आहेत आणि तुमच्या गव्हर्नमेंटला आत्तापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने मदत केलेली आहे. या निमित्ताने पुन्हा एकदा मी मागणी करेन की त्या बहिणीला तर न्याय मिळावाच, परंतु आमच्या समाजाचं संरक्षण व्हावं, आमच्या धर्मगुरूंचं संरक्षण व्हावं, धर्मगुरूंच्या विरुद्ध कोणीही काहीही बोलू नये.
या निवेदनावर Bishop Manuel Gaikwad, Bishop Vishwas Waghmare, Pastor Samuel Salve, Pastor Satish Nannaware, Pastor Ravindra Sarode, Reverend Balasaheb Borde, Pastor Pravin Shinde, Brother Ratnakar Donde, Doctor Pravinraj Shinde, Pradeep Hiwale, Harshal Gupta, Kailas Salve, Bablu Hiwale, Nilesh Pandit, Shashikant Salve, Bishop Megha Gaikwad, Kanta Gupta, Sushila Kadam यांसह अनेक ख्रिस्ती बांधवांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सगळ्यांना घेऊ द्या.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.